नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली आहे की नीट परीक्षेचे निकालानंतर आता प्रवेश प्रक्रिया कधी स्टार्ट होणार. तर इंदोर हायकोर्ट, मध्य प्रदेशच्या इंदोर हायकोर्टाचे जे पंत्या पंच्याहत्तर विद्यार्थ्याची नीट परीक्षा घ्या असे डिसिजन दिलेले आहेत, त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये एन टी ए गेलेला असून दहा जुलैला हेअरिंग आहे. त्यानंतरच मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधी स्टार्ट होईल Maharashtra तली, ऑल इंडियातली M B B S, B D S, B M S, B H M S, फिजिओथेरपीची कळणार आहे. सध्या तरी जी प्रवेश प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे ती Maharashtra मध्ये B V S C and A H म्हणजे व्हेटर veterinary आणि ॲनिमल सायन्स याचे प्रवेश प्रक्रिया चालू आहे. याकरता भरपूर विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत आणि याचबरोबर Maharashtra च्या बाहेरसुद्धा प्रायव्हेट कॉलेज आहेत. Maharashtra त एकही नाही, Maharashtra त सहा गव्हर्मेंट कॉलेज आहेत. बाहेर राज्यात राजस्थान, पंजाब, हरियाणा राज्यामध्ये प्रायव्हेट कॉलेज आहे आणि इथे आठ लाखापर्यंत फी आहे. Maharashtra त मात्र सहा गव्हर्मेंट कॉलेज आहे आणि याच्या एकूण जागा या चारशे चौसष्ट असून एकाहत्तर प्लस मान्यता कमी जास्त होतात. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याला अठ्ठावन्न जागा जातात आणि वाढ झाली तर दहा परत वाढतात. गो यामध्ये वेगवेगळे आरक्षण आहे. यामध्ये महत्त्वाचं आरक्षण बाहेर राज्याला पण आहे. गोवा स्टेटला अकरा जागा आहेत. N R I quota non residential Indian याकरता पण दहा जागा आहेत. जम्मू का काश्मीर आणि लडाखकरता पण सहा सीट आहेत व्हेटरनरी कॉलेजला Maharashtra त. टोटल आरक्षणच्या ज्या category S C, S T, N T one, N T two, S C B C, E W S, V J या सर्वांकरता मिळून सत्तर टक्के आरक्षण आहे. त्याचबरोबर पी डब्ल्यू मुलींना पण तीस टक्के आरक्षण आहे. यामध्ये पी डब्ल्यू डी अपंग कोट्याला पाच टक्के आरक्षण आहे, पण अपंगाचं सर्टिफिकेट हे त्यांनी ब्राउचरमध्ये दिलेल्या फॉर्मॅटमध्ये आणि सिव्हिल सर्जनचं मागील तीन महिन्याच्या आतमधील पाहिजे असते. ऑर्फनला एक टक्का जागा आहेत अनाथ विद्यार्थ्याकरता. ॲग्रिकल्चर म्हणजे जे जे पण फक्त शेतीवर आहेत पालक, ज्यांचे विद्यार्थ्यांचे पालक फक्त शेती, त्यांचं उत्पन्न व्यवसाय शेती आहे, अशाकरता ॲग्रिकल्चर म्हणजे शेतकरी दाखला तहसील कार्यालयातून मिळतो आणि ते शेतकरी दाखला जर आपण सादर केला, सबमिट केला म्हणजे रजिस्ट्रेशनच्या वेळेस, तर आपल्याला सहा टक्के आरक्षण या ॲग्रिकल्चर जागेतून भेटेल शेतकरी दाखल्याचं. तर तहसील कार्यालयातून काढू काढा नक्कीच. तसंच फ्रीडम फायटर म्हणजे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्या पाल्यांना, त्याच्या नातवांना दोन टक्के आरक्षण आहे. Project affected person P A P म्हणजे जे धरणग्रस्त आहेत यांच्याकरता पण चार टक्के जागा आहेत धरणग्रस्ताच्या पाल्यांना. आणि डिफेन्स कोठा पण दोन टक्के आहे, जे डिफेन्समध्ये होते त्यांच्या पाल्यांकरता डिफेन्स कोटा आहे. अशा पद्धतीत इथं आरक्षण वेगवेगळं आहे. त्याचबरोबर ज्यांना बारावीला ओपन कॅटेगरीला इथं पी सी बीला पी सी बी आणि इंग्लिश या विषयाला मिळून पन्नास टक्के मार्क लागतात, तर रिझर्वेशन कॅटेगरीला पी सी बी आणि इंग्लिशला मिळून सत्तेचाळीस पॉईंट पन्नास म्हणजे साडेसत्तेचाळीस टक्के मार्क हे ग्रुपिंग लागत असते पी सी बी आणि ईला. तर या पद्धतीत आपल्या जे व्हॅलिड आहेत आणि सव्वा चारशेच्या मार्कच्या पुढं ओपन कॅटेगरीचे असतील त्यांनी नक्कीच प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर कमी मार्कवाले धरणग्रस्त किंवा स्वातंत्र्य सैनिक, डिफेन्स, ऑरोफन, जे शेतकरी दाखला असणारे अशांनी पण नक्कीच प्रयत्न करा. कॅटेगरीवाले सुद्धा चा सव्वा चारशेचे कमी मार्क असणारे प्रयत्न करू शकतात. आणि Maharashtra तले सहा वेटरनरी कॉलेजला सत्तर तीस नावाचा कोटा आहे, त्याच्यात मरा मराठवाडा, विदर्भ आणि रेस्ट ऑफ Maharashtra जे एम बी बी एसला होतं त्याच्याऐवजी इथं कोकण आणि पश्चिम Maharashtra आहे. अशा पद्धतीत मराठवाड्यात दोन कॉलेज, विदर्भात दोन कॉलेज, पश्चिम Maharashtra त एक आणि कोकणामध्ये एक मुंबईचे, अशा पद्धतीत कॉलेज आहे. ज्या विभागातून बारावी दिलेली आहे त्या विभागात तुमचे बारा बारावी ज्या विभागातून दिलेले आहेत त्या विभागात तुमचा सत्तर टक्के कोटा याचा अगोदर राऊंड होतो आणि ज्या विभागात तुमची बारावी नाही तिथं तीस टक्के कोटा तिथला नंतरचा राऊंड असतो. तर या पद्धतीत ॲडमिशन आहे. तर नक्कीच या व्हेटरनरीचा आपण फायदा घेऊन आपल्या रजिस्ट्रेशन बारा जुलै दोन हजार पंचवीसच्या आत नक्कीच करा. धन्यवाद.